महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील साहेब, महारुद्र पाटील, विकास लवांडे, राहुल मखरे, विलास वाघमोडे, ॲडव्होकेट कृष्णाजी यादव, छायाताई पडसळकर, अमोल भिसे, शालनताई भोंग, तेजसिंह पाटील, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, बऱ्याच लोकांची नावं घेतली नाहीत, त्या सगळ्यांचे आणि आपले सगळे मान्यवर, या सगळ्यांना आपल्या मुद्दामून घाईघाईत भेटीला आलोय. हर्षवर्धन पाटील साहेब निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. सीट निवडून आल्यात जमा आहे हे आमच्याकडं जी काही तपशील आणि माहिती आहे त्यावरून. आता प्रश्न एवढाच आहे की आत्ता जे ऐकलं तुम्ही, अशा मामाला मामा किती मोठ्या हजार मतांनी पाडायचं हे तुम्ही सगळ्यांनी ठरवायचं. सुप्रियाताईंच्या निवडणुकीत हा व्हिडिओ आम्ही बघितलेला होता. मनाच्या विरोधी कितीही कुणी वागला तरी एका उच्च पदावर बसलेल्या व्यक्तीनं अशा पद्धतीची भाषा वापरणं हे गैर आहे. कदाचित त्यांना त्यावेळी धक्का बसला असेल की एवढी मोठ्या प्रमाणात सुप्रियाताईंना पाठिंबा मिळतोय, याचा मनापासून राग आला असेल, पण राग आला तरी भाषा, आणि म्हणून या मामांना घरी पाठवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं काम करावं ही विनंती. गद्दार या शब्दाला महाराष्ट्रानं कधी माफ केलेलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी तर गद्दारांचे हात कापण्याचे देखील आदेश दिलेले, कडेलोट करण्याचे आदेश दिलेले. आता आपण काय त्या शतकात नाही, आता आपण नव्या शतकात आहोत. एकविसाव्या शतकात आपल्याला गद्दार मराठी माणसाला फसवलेलं कधी आवडत नाही, मराठी माणसाला गद्दारी केलेली कधी आवडत नाही. आणि त्यामुळं पवार साहेबांना फसवण्याचं काम, गद्दारी करण्याचं काम ज्यांनी केलं त्यांना महाराष्ट्रात सगळीकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात शिक्षा होणार आहे. हे महाराष्ट्रातलं आज वातावरण आहे.
पवार साहेबांनी तुम्हाला काय नाही दिलं? आमदारकी मिळाली, मंत्रिपद मिळालं, एवढं प्राधान्य तुम्हाला सतत दिलं. अकरा बारा तेरा मंत्री घ्यायचे असले तरी यांना मंत्री ठेवण्याचं काम पवार साहेबांनी नेहमी करण्याचं काम केलं. आज दुर्दैवाने त्याच पवार साहेबांना सोडून ही लोकं सगळी गेली आणि गेली ती गेली, बाकीचे आवाज तर काढत नाहीत, पण हे तुमचा बाबा लय आवाज काढायला लागलाय. <laughs> गप तरी बसेल का नाही जाऊन. पण गेल्यानंतर एवढा उर्मटपणा आणि पवार साहेबांना चॅलेंज करणं हे इंदापूरची जनता कधीही माफ करणार नाही. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की हर्षवर्धन पाटील यांच्यासारखा नेता पवार साहेबांच्या जवळ पुन्हा एकदा एकत्रित काम करायला तयार झालेला आहे. मला माहिती आहे अनेक जण या मतदारसंघात इच्छुक होते, पण त्यांना घेऊन आम्ही निवडणूक केली असती तर पोचलो नसतो आम्ही. आता हे एक बाळ उभं आहे इथं, काय गरज होती का? आता हे मासे इकडे बोर्ड एक लागलेला आहे, आमचं घड्याळ चोरीला गेलंय. आता घड्याळ चोरीला गेल्यानंतर ज्यांच्याकडं गेलं त्यांना सुप्रीम कोर्टाने सांगितले, म्हणजे पृथ्वीवर असा पक्ष नाही हा हर्षवर्धन पाटीलचा, पृथ्वीवर आपल्या नुसत्या जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात किंवा देशात नाही, पृथ्वीवर असा पक्ष नाही की ज्या पक्षाला चिन्ह मिळाले आणि त्या चिन्हाच्या खाली लिहिलंय की जरा गडबड आहे आमची, आमचं जरा न्यायप्रविष्ट आहे. ते ह्यांना लिहायला सांगितलं ह्या घड्याळवाल्यांना. आणि हे घड्याळवाल्यांनी आज पुन्हा बेकायदेशीर काम केलंय. घड्याळाच्या खाली लिहायला पाहिजे की हे न्यायप्रविष्ट आहे, म्हणजे निवडणूक आयोगाकडे आता रीतसर तक्रार जाईल, आपोआप गेली असेल दोन मिनिटापूर्वी, की घड्याळाच्या खाली आमचं हे चिन्ह न्यायप्रविष्ट आहे असं लिहिण्याचं कंपल्शन होतं. परवा सुप्रीम कोर्टात तारीख झाली एक चार दिवसापूर्वी. सुप्रीम कोर्ट म्हटलं, बरेच त्यांचे पवार साहेबांचेच व्हिडिओ वापरतात अजूनही, तर सुप्रीम कोर्ट म्हटलं अरे कधीतरी स्वतःच्या पायावर उभा राहा, त्या sharad pawar साहेबांना सोडून तुम्ही दुसरा पक्ष काढला तर पवार साहेबांचं नाव घ्यायचं तुम्हाला अधिकारच नाही. स्वतः स्वतःच्या पायावर उभा राहायला जरा शिका. आणि जर परत घड्याळाच्या खाली न्यायप्रविष्ट लिहिलं नाही तर आमच्यासारखं कोणी वाईट नाही, हे सुप्रीम कोर्टाने ह्यांना तंबी दिलेली आहे.
पण हे घड्याळ गेल्यानंतर आम्ही ती तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घेतलं. स्वतः पवारसाहेब छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला रायगडावर जाऊन पायाशी तुतारी अर्पून आम्ही तिथनं आमच्या तुतारीचं काम सुरू केलं. आणि तेव्हापासून महाराष्ट्रात तुतारी एवढी प्रचंड लोकप्रिय झालेली आहे की महाराष्ट्रात उद्या निकाल लागल्यावर तुम्ही बघाल की महाराष्ट्रात अतिशय उत्तमपणाने महाराष्ट्रातल्या जनतेनं तुतारीला प्रतिसाद दिला आहे. आपल्या भागात काही प्रश्न पाण्याचे फार महत्त्वाचे होते. आता पाच टी एम सी पाणी उजनी जलाशयातून इंदापूरला द्यायचं, त्याचा सर्वे करायचा ऑर्डर मीच केलेली आहे. सर्वे करा म्हणून मीच ऑर्डर त्यावेळी केलेली आहे. त्यामुळं सर्वे करायला सांगितलेलं. पाणी देण्याच्या बाबतीत अजून निर्णय व्हायचा होता आणि त्यावेळी लांबून लांबूनही हर्षवर्धन पाटील साहेबांनी कधीही असल्या गोष्टीला विरोध केल्याचं मी ऐकवत नाही. जे काही इंदापूरकरांना आवश्यक आहे अगदी विरोधकांनी केलं तरी चांगलं झालं असं सांगून अनेक वेळा त्यांनी फोन देखील केलेले आहेत पंधरा वीस वर्षात. आणि त्यामुळं पाच टी एम सी पाणी उजनी जलाशयातून इंदापूरला देण्यासाठी मी सर्वे करायला मान्यता दिलेली होती आणि त्यामुळं श्रेय घ्यायची कुणालाही गरज नाही. मी शरद पवारांचा कार्यकर्ता आहे, पवार साहेबांचा कार्यकर्ता म्हणून मी त्याला मान्यता दिली असेल तर त्याचं श्रेय पवार साहेबांना आणि आज पर्यायाने हर्षवर्धन भाऊंना जातं, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. असंच इकडं पाणी शॉर्ट होतं म्हणून आपण खडकवासला धरणातनं जो कालवा निघतो त्या कालव्यातनं शहरातनं तो कालवा जाताना बरेच आपली पाणी पाण्याचा अपव्यय होतो, पाणी कमी होतं किंवा बाष्पीभवन होतं. आणि म्हणून हे टाळण्यासाठी मी कल्पना काढली की खडकवासला धरणातनं पाणी आपण अंडरग्राऊंड बोगदा करूया आणि तो बोगदा करून पाणी पास केलं पुणे शहरातून तर आपल्याला दोन अडीच टी एम सी पाणी वाचेल आणि ते पाणी मग इंदापूरकरांच्यापर्यंत पोचवायचं काम, टेल एंडला पोचवायचं काम आपण करायचा प्रयत्न करू. अशा भूमिकेतनं आपण ते अडीच टी एम सी पाणी वाचवायचा प्रस्ताव केला. त्यात सर्वे झाला, एस्टिमेट झालं माझ्याच वेळी एस एल टी सीकडे पाठवणे, एस एल टी एस सीकडे पाठवण्यात आलं आणि त्यातून हा पुण्यातनं जाणारा जो कॅनल आहे त्यात आता पुण्यात काही शेतीला पाण्याची आवश्यकता नाही म्हणून आपण आपल्या बचत होणारं हे सगळं पाणी इंदापूरला देण्यासाठी, तेलला इंदापूर असल्यामुळं कमी गेजनं पाणी येतं म्हणून इंदापूरला शाश्वत पाणी देण्यासाठी ती कल्पना आखली. एस एल टी सीकडे जाऊन त्याच्या अप्रुव्हल घेऊन प्रोसिजर चालू केली, नाही तर अजूनही त्याचं काही झालं नसतं. आता त्या प्रोसिजरप्रमाणे मान्यता झाल्यावर टेंडर निघतं, तसं आता मला वाटतं टेंडर निघालेलं आहे आणि पुढच्या वर्ष दीड वर्षात दोन वर्षात हे पाणी आपल्याकडे येईल. त्यावेळी त्याचं उद्घाटन आमदार म्हणून हर्षवर्धन पाटील साहेबच करतील, हे तुम्हाला वचन या ठिकाणी देतो. आता लोणी देवकर एम I D सीमध्ये आमचं सरकार स्थापन झाल्यापासून बरेच काळ आता लोणी देवकरला एम I D सीत उद्योग आले पाहिजेत. मी आपणाला एवढीच या ठिकाणी विश्वास देतो की उद्याचं सरकार हे महाविकास आघाडीचंच येणार आहे, काही चिंता नाही आहे, शंभर टक्के आपलं सरकार येणार आहे. आणि हे सरकार आल्यानंतर लोणी देवकर एम I D सीमध्ये उद्योग आणण्यासाठी पवार साहेबांच्या मदतीनं या ठिकाणी मुद्योग उद्योग चांगले येऊन या ठिकाणी हाताला काम देण्याची व्यवस्था करायचं काम आम्ही येणाऱ्या काळात करू, हा विश्वास मी या निमित्तानं देतो. बोलण्यासारखे विषय फार आहेत, पण माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की महाराष्ट्र सगळा आज महागाईनं होरपळतोय, प्रचंड महागाई, त्याच्यावर वाढलेला जी एस टी, दुसऱ्या बाजूने सगळे उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर गुजरातकडे जात आहेत, त्यावेळी ह्या त्रिकुटांनी महाराष्ट्राच्या तोंडातनं ब्र काढला नाही. अहो ते अमित शहाने एवढे घाबरतात हे तुम्हाला सांगतो, वर बघत नाहीत. आमचा उद्योग तिकडे गुजरातला गेला तर जाऊन भेटून सांगतही नाही की बाबा हे बरोबर नाही, करू नका, असं करू नका. ते फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प गेला, तळेगावला दीड लाख पोरांना हाताला काम मिळालं असतं. ते टाटा एअरबस, टाटा आपली पिंपरी चिंचवडची टाटा आणि ते फ्रान्सची एअरबस, त्याचं मिहानला आपल्याला गुंतवणूक होणार होती नागपूर विदर्भात, ते प्रकल्प त्यांनी पळून नेला. परवा मोदी साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं, भूमिपूजन नाही, उद्घाटन झालं. त्यामुळे सात आठ हजार लोकांचा रोजगार गेला, वीस बावीस हजार कोटी रुपयाची तिथे इन्व्हेस्टमेंट झाली. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री तोंडातनं काही शब्द काढत नाही. आज महाराष्ट्राची अधोगती किती झाली आहे हे तुम्हाला माहिती आहे की नाही माहीत नाही. मी राज्याचा अर्थमंत्री पहिल्यांदा झालो, हर्षवर्धन पाटील साहेब पण आमच्या मंत्रिमंडळात होते. आम्ही त्यावेळेपासून महाराष्ट्रात दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या क्रमांकाला होतो दरडोई उत्पन्नात. मानसी उत्पन्न महाराष्ट्राचं किती, तर ते दरडोई उत्पन्न आम्ही महाराष्ट्र भारतामध्ये तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर होतो. ते गुजरात राज्य मापाक मागं होतं, आपल्यापेक्षा लहान राज्य, ते मागं असणारं राज्य होतं. पण जेव्हा या महाराष्ट्रात आणि देशामध्ये भाजपची सत्ता आली चौदा साली, त्यानंतर सोळा साली पहिल्यांदा गुजरात महाराष्ट्राच्या वर गेलं, आम्ही महाराष्ट्राच्या खाली गेलो. आज महाराष्ट्राचा भारतामध्ये अकरावा नंबर आहे, अकरावा नंबर. म्हणजे दरडोई उत्पन्न गुजरातचं आमच्यापेक्षा वाढलं.
गुजरात आमच्यापेक्षा श्रीमंत राज्य झालं आणि आम्ही गुजरातपेक्षा कमी राहिलो, याचं पाप हे नरेंद्र मोदी साहेबांची दिल्लीची राजवट आणि महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांची राजवट ही त्याला जबाबदार आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज मागच्या दहा वर्षात आमची एवढी अधोगती यांनी केली की काल परवा सकल उत्पन्न भारताचं जाहीर झालं, त्यात महाराष्ट्राचा नेहमी वाटा पंधरा टक्के असतो. यावेळी पहिलं वर्ष आहे महाराष्ट्राचा वाटा घसरला, आम्ही पंधरा टक्क्यावरून तेरा टक्क्यावर आलो. कारण यांची नाकर्तेपणाची वागणूक, जे दिसेल ते गुजरातला घेऊन जायची, गुजरातमध्ये नेतृत्व जे आहे त्यांची आग्रहाची भूमिका आणि त्याच्याविरुद्ध आवाज उठवण्याची ताकद नसणारे आमचे हे त्रिकूट महाराष्ट्रातलं, हे त्रिकूट घरी गेल्याशिवाय महाराष्ट्राची प्रगती होणार नाही, हे पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्या. लय घाबरतात हे, म्हणजे त्यांनी सेकंड केला तरी आमचे खुश. आणि तेच सारखं क्लिप महाराष्ट्रावर फिरवायची, बघा मोदी साहेबांनी माझ्या पाठीवर थाप मारली. आता मारणारच, या वीस तारखेपर्यंतच मारणार, नंतर बघा कसा घाईला आणल. आता घेतलंय कडेवर तर वीस तारखेपर्यंत, वीस तारखेनंतर काय अवस्था होते माहीत नाही. महाराष्ट्राने काय करायचं ठरवलेलं आहे, पण मला वाटतं की भारतीय जनता पक्षाला दोन गोष्टी अडचणीच्या ठरल्या. एक म्हणजे शिवसेना फोडली, त्यावेळी महाराष्ट्रभर चर्चा होती, खोके देऊन फोडली, कोणी एवढे घेतले कोणी तेवढे घेतले. महाराष्ट्रातल्या जनतेनंच आकडा फिक्स केला की पन्नास खोके घेऊन कार्यक्रम केलाय आपल्या आमदारांना म्हणून. प्रत्येक आमदाराबद्दल चर्चा असायची. आणि दुसऱ्या बाजूला ते एकाहत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा उल्लेख नुसता मोदी साहेबांनी तिकडे भोपाळला केला. भोपाळ किती लांब, करंट इकडे लागला आणि कधी गेले कळलं पण नाही हो. आणि गेले ते गेले, भाजपने मंत्रिमंडळात घेतलं. याचाही फटका भारतीय जनता पक्षाला बसणार आहे. महाराष्ट्राच्या मनातूनच उतरला भारतीय जनता पक्ष. आता आणखीन एक काम, भ्रष्टाचार ज्यांच्यावर झाले ते मंत्रिमंडळात घेतले, ठीक आहे. भ्रष्टाचाराचे आरोप आम्ही नाही केलेले, देवेंद्र फडणवीस आणि कंपनीने केलेले आहेत, आमचा काय संबंध नाही. त्यांनी यांना भ्रष्टाचारी ठरवले, घाबरवले, काहीतरी घोटाळा असेल म्हणून घाबरले आणि घाबरून तिकडे जाऊन संरक्षण घेतलं.
आपण नवाब मलिकांना ऐकले ना, अतिशय चांगल्या पद्धतीनं नवाब मलिक यांनी भारतीय जनता पक्षाचा विरोध करायला सुरुवात केली. यांनी नवाब मलिकांना घेरलं, नवाब मलिकांना सगळे आरोप त्यांच्यावर लावले, त्यांच्यावर आरोप झाले, त्यांना तुरुंगवास झाला, त्यांना एन I एच्या एका केसमध्येही केलं दाखल केस दाखल केली आणि नवाब मलिक हे राष्ट्रद्रोही आहेत, राष्ट्रद्रोही आहेत नवाब मलिक हे मी नाही, देवेंद्र फडणवीसांनी अनेक वेळा सांगितलं. एकदा चुकून आजारातनं बाहेर पडल्यावर नवाब मलिक तुरुंगातून बाहेर आल्यावर विधानसभेत फिरायला लागले तर लगेच पत्रक काढलं, ते आमच्या बाजूनं नाही येतात, ते तिकडे बसलेले आहेत म्हणून. आता त्याच नवाब मलिकांना देशद्रोही तुमचा आरोप आहे, आमचा नाही आहे, कारण आम्ही सिद्ध झाल्याशिवाय काही बोलत नाही. पण देशद्रोही माणसाला तुम्ही तुमच्या पॅनलमध्ये घेतला. अजित पवारांनी त्यांना पक्षाचं तिकीट दिलं, भारतीय जनता पक्षाने ते मान्य केलं आणि स्कीम काय तर एकावर एक फ्री, म्हणजे नवाब मलिकनाही तिकीट आणि त्यांच्या मुलीलाही तिकीट, दोन तिकीटं देण्याचं काम केलं. त्यावेळी देवेंद्र फडणवीस, अमित शहा आणि नरेंद्र मोदी कोणत्या तोंडाने भारतात सांगतील की आम्ही देशद्रोह्यांना बरोबर घेत नाही. देशद्रोही पण तुम्हाला चालतात, पण लाडक्या खुर्चीला सोडायचं नाही असा निकाल जर तुम्ही घेतला असेल तर तुमच्या बाबतीत निकाल घ्यायला महाराष्ट्र समर्थ आहे. हा स्वाभिमानी लोकांचा महाराष्ट्र आहे आणि तुम्ही महाराष्ट्राची फसवणूक केली ही जाणीव आता महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या सामान्य माणसाला आहे. सांगण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत, भ्रष्टाचाराच्या तर मोठ्या कथा आहेत, पण त्याचबरोबर कुणी विरोध केला तर त्याला पूर्ण त्रास द्यायची पद्धत राजकारणात पूर्वी नव्हती. भाऊ राजकारणात होते, आमची मागची पिढी राजकारणात होती. असं कधी महाराष्ट्रात तुम्ही जुन्या माणसांनी कधी ऐकले का की ह्यांनी पार्टी सोडली की त्याच्या मागच लागायचं, त्याने सोडली तर दुसऱ्या कुणाला तरी घ्यायला चालव ना तुझी पार्टी, त्याच्या मागे का लागलाय? पण ती प्रवृत्ती यांची राहिलेली नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये किंबहुना भारतामध्ये विरोधकांना त्रास देण्याची पद्धत ही नवी पद्धत भारतात आणली, त्यामुळे देखील भारतीय जनता पक्ष लोकांच्या मनातनं आता उतरायला लागलेला आहे. महागाई आहे, बेरोजगारी आहे, अशा पद्धतीनं राजकारणात वागण्याचं काम आहे, महिला सुरक्षित नाहीत हा तर मोठाच भाग आहे कथेचा, त्या अनेक उदाहरणं तुम्हाला सांगता येतील. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात आपण भारतीय जनता पक्ष आणि त्यांचा मित्र पक्ष म्हणून ही राष्ट्रवादी अजित पवार यांची जी पार्टी आहे हे सगळे एकत्रित आहेत.
ह्या महाराष्ट्राची अधोगती झाली आहे ना, ती eknath shinde, ajit pawar आणि devndra fadnvis यांनी मिळून अधोगतीला महाराष्ट्र नेलाय. यांचं लक्ष महाराष्ट्राच्या प्रगतीकडे नाही, यांचं लक्ष खुर्चीकडे आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रात जे दोन मराठी माणसांनी उभे केलेले पक्ष आहेत ते फोडण्याचं पाप ज्यांनी केलं, sharad pawar साहेबांना फसवून पलीकडे जाऊन बसण्याचं ज्यांनी पाप केलं, त्यांना प्रायश्चित प्रायश्चित्त देण्याचा मुहूर्त वीस नोव्हेंबरला नक्की झालेला आहे. सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हा मुहूर्त आहे. जरा व्यवस्थित जावा. भरणे मामासारख्या गद्दाराला पाडण्यासाठी पूर्ण ताकदीनं तुम्ही काम करा. गद्दाराला जर सोडलं तर महाराष्ट्रातलं राजकारण विस्कटेल. पुन्हा कधीही महाराष्ट्र स्वाभिमानाने भारतात उभा राहणार नाही. महाराष्ट्र स्वाभिमानाने उभा राहायचा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार महाराष्ट्राचा काय आहे हे देशाला सांगायचं असेल तर या निवडणुकीमध्ये sharad pawar साहेबांच्या आशीर्वादाने जे आमचे उमेदवार आहेत तो प्रत्येक उमेदवार विजयी करायचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत ते कधी आयुष्यात विसरू नका. आणि म्हणून गद्दाराला प्रायश्चित्त आपल्याला करायचंच आहे, पण भ्रष्टाचारी लोकांनाही प्रायश्चित्त दिलं पाहिजे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मालवणला उभा केला, ह्यांनी त्यात गडबडी केल्या म्हणून तो रस पुतळा कोसळला. त्यामुळं आपणा सर्वांना माझी विनंती आहे की आपण त्याचाही बदला वीस नोव्हेंबरला घ्यायला पाहिजे. आमचं आराध्य दैवत आहे, तो पुतळा उभा करताना तुम्ही घाईघाईत उभा केला आणि त्या पुतळ्याला तुम्ही कमकुवत दर्जाचं मटेरियल वापरलं म्हणून तो पुतळा कोसळला, म्हणजे आमचा स्वाभिमान महाराष्ट्राचा कोसळला असं आम्ही मानतो. आणि म्हणून त्यात भ्रष्टाचार करणाऱ्या, पैसे खाणाऱ्या लोकांना शिक्षा देण्याचा मुहूर्त देखील वीस तारखेला आहे. मी आपणा सगळ्यांना विनंती करेन, हे राजकारण बदलतंय. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये sharad pawar साहेबांच्या नेतृत्वाखाली, उद्धव ठाकरे साहेबांच्या आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार येत आहे. आणि ह्या महाविकास आघाडीचं सरकार येताना आम्ही पंचसूत्री जाहीर केली आहे, ती तुम्हाला घराघरापर्यंत वाटली असेल. आणि त्यामुळं त्या पंचसूत्रीतला एकच मुद्दा मी सांगतो, तो म्हणजे आमचं महालक्ष्मी योजना आम्ही जाहीर केलेली आहे. सरकार आल्यानंतर गरीब घरातल्या महिलांना महिन्याला तीन हजार रुपये देण्याचं काम आम्ही करायचं ठरवलेलं आहे. ajit pawar म्हणतात पंधराशे देताना एवढा त्रास झाला, हे तीन हजार ह्यांना कसं शक्य आहे, मग ह्यांच्या बापाला कसं शक्य आहे?
तेवढ्यात एकनाथ शिंदेने एकवीसशे रुपये जाहीर केले. म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री राज्याच्या अर्थमंत्र्यांना काहीही विचारत नाही. मुख्यमंत्र्यांच्या मनात आलं त्यांनी एकवीसशे रुपये जाहीर करून टाकले की आता पंधराशेचे आम्ही एकवीसशे करतो का, आम्ही तीन हजार रुपये द्यायला लागलो म्हणून मुख्यमंत्र्यांनी एकवीसशे रुपये जाहीर केले. पण मी आपल्याला सांगतो की महाराष्ट्रामधल्या सगळ्या भगिनींना एस टीचा प्रवास मोफत देणार आहे आम्ही. तुमची पत्नी, तुमची आई, तुमची बहीण कुठेही एस टीनं जायला लागली तर तुमच्याकडे एस टीसाठी पैसे मागणार नाही. आणि तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे कर्जमाफी. उद्धव ठाकरेंचं सरकार आलं त्यावेळी आम्ही पहिल्यांदा केलेली. आम्ही पाच जणच मंत्रिमंडळात होतो त्यावेळी पहिल्या एक महिना त्यात आम्ही हा निर्णय केला. आज पुन्हा एकदा आम्ही ठरवलंय की दोन लाखापर्यंत ती कर्जमाफी होती. आता निवडणूक झाल्यानंतर पहिला आमचा निर्णय असेल की महाराष्ट्रातल्या संकटात असणाऱ्या, अडचणीत असणाऱ्या शेतकऱ्याला तीन लाखापर्यंत कर्जमाफी देण्याची भूमिका आम्ही स्वीकारलेली आहे. तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे मोदी साहेबांनी एक पाच लाखाची आरोग्याची गॅरंटी तुम्हाला सगळ्यांना दिलेली. मी महाराष्ट्रातल्या सगळ्या सभेत विचारतो की त्यांचं कार्ड घेऊन हॉस्पिटलमध्ये गेला, रुबी हॉलमध्ये, जहांगीर नर्सिंग होममध्ये, आणि तुमचं चार लाखाचं बिल झालं आणि ते माफ झालं, असं कोण आहे का इथं? ही सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस आता मोजलेली नाही, पन्नासावी पण सभा असेल, एकाही माणसाने महाराष्ट्रात हात वर केला नाही. आज आपणा सर्वांना आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं आणखीन एक मुद्दा जाहीर केलेला आहे की आमचं सरकार येईल त्यावेळी जी गरीब कुटुंब आहेत त्या घरात पाच चार पाच माणसं असतात हे गृहीत धरून पंचवीस लाखाची विम्याची व्यवस्था, विमा काढून देण्याची व्यवस्था आम्ही करू. आमच्या आया बहिणींच्या अंगावर रोग काढता, रोग अंगावरच काढणारी प्रथा आपल्याकडे आहे का? तर मुलगा नवा नोकरीला लागलाय, वीस पंचवीस हजार रुपये पण पगार नाही, त्याला पाच माझे पाच सहा हजार रुपये भरायला लागू नयेत. महिला ही आई असेल, बहीण असेल, अंगावर रोग काढण्याची प्रथा आहे, ते महाराष्ट्रातनं बंद व्हावं म्हणून आम्ही आरोग्याची व्यवस्था अशी करायचं ठरवलेलं आहे. माझी आपणाला विनंती आहे की आज आज सगळ्या पुरुषांना माझे काम करायला विनंती करणार आहे. घरी गेल्यावर जेवण असेल, बायको विचारेल कुठं गेलेला, लगेच म्हणणार बायकोला बोलवा, बहिणीला बोलवा, आईला बोलवा, वहिनीला बोलवा, मावशीला बोलवा, वाड्यात राहत असाल तर वाड्यातल्या सगळ्या महिलांना बोलवा, भावकी लय मोठी असेल तर सगळ्या भावकीतल्या महिलांना बोलवा आणि त्यांना सांगा तो दाढीवाला दीड हजार रुपये देणार आहे, पण ह्यो आज आलेला बहादर तीन हजार रुपये द्यायला तुम्हाला तयार आहे. त्यामुळे आता ह्याच्याकडे जायचं, आपल्याला निकाल घ्यावा लागतो, हे घराघरात जाऊन तुम्ही सांगा. आज महाराष्ट्रामध्ये काय झालं, आज महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांच्या ताकदीनं आपलं सरकार येईल. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनला काय दर आहे मी वेगळं सांगायची गरज नाही, कापसाला काय दर आहे, कांद्याची काय अवस्था झाली आहे, उसालाही दर वाढला असता आपल्याला, पण उसा उसाच्या रसापासून इथेनॉल करायची व्यवस्थाच अचानकपणाने बंद केल्यामुळं, नाहीतर आपले पस्तीस छत्तीस रुपयाचा दर जवळपास त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस रुपयावर साखरेचा गेला असता. पण शेतकऱ्यांच्या शेतीमालाला दर वाढला की महागाई वाढते असे समजणाऱ्यांच्या हातात Maharashtra आणि देश आहे. आणि म्हणून यांना पराभूत करणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. माझी तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की पूर्ण ताकदीनं हर्षवर्धन पाटील यांच्या मागं आपण सगळे राहा. जो जो sharad pawar साहेबांना मानणारा मतदार आहे त्यांनी पूर्ण ताकदीनं हर्षवर्धन पाटील यांच्या मागं उभा राहावं, पूर्ण ताकदीनं मोठ्या मताधिक्याने त्यांना विजयी करावं आणि त्यानंतर या इंदापूरच्या पाण्यापासून सगळे प्रश्न सोडवण्यासाठी sharad pawar साहेब स्वतः खुद्द हर्षवर्धन भाऊंच्या मागं उभा राहतील हे वचन मी देतो. आणि मी पुढे जाण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या, आणि एक शेवटचं, आमच्या ताई छायाताई पडसळकर, मी आजपर्यंत माणसं भाषण करताना ऐकलेलं की नाव काय म्हटलं तुम्ही, नाही नाव तुमचं आहे, नाव सांगणार नाही परत असं म्हटलं. तर ताईंनी सांगितलं नाव सांगणार नाही परत. तर आतापर्यंत पुरुषांची भाषा ऐकलेली, आता ह्यांनी जरा विचार करावा, बायका पण आता अंगावर यायला लागल्या, जरा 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 लवकर.
आपलं स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद बापू, मनपूर्वक धन्यवाद. राष्ट्रवादी काँग्रेस.